औरंगजेबाची महाराष्ट्रात असलेली कबर उखडून फेकण्याची मागणी पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे. छावा चित्रपट रिलीज झाल्यापासून chatrapati sambhaji maharaj आणि औरंगजेब यांच्यातील द्वंद्व, संघर्ष आणि इतिहासावर बरीच चर्चा घडतीये. औरंगजेब कुशल प्रशासक होता असं वादग्रस्त वक्तव्य करत समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमींनी आणखी एका नव्या वादाला फोडणी दिली आहे. त्यानंतर शिवरायांचे वंशज आणि भाजप खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांनी औरंगजेबाची कबर उखडून फेकण्याची मागणी केली आहे. यावरून मंत्री नितेश राणे आणि नवनीत राणा हे देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. पण खरंच औरंगजेबाची कबर काढता येईल का? या संदर्भातले नियम नेमके काय सांगतात? मुघलांबद्दल कुणी वक्तव्य केलं की लगेच औरंगजेबाच्या कबरीची सुरक्षा का वाढवली जाते? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथे औरंगजेबाची कबर आहे, जी संभाजीनगरपासून 25 किलोमीटर अंतरावर आहे. सन 1707 मध्ये अहमदनगरच्या भिंगारमध्ये औरंगजेबाचं निधन झालं. औरंगजेबाच्या इच्छेनुसार त्याचे गुरु शेख झैनादुद्दीन शाह कबरी शेजारीच त्याला दफन करण्यात आलं. यावेळी त्याचा मुलगा आझम शहा आणि मुलगी झीनत उन्निसा हे देखील तिथे उपस्थित होते. पुढे इंग्रज अधिकारी लॉर्ड कर्झनने औरंगजेबाच्या थडग्याचं बांधकाम केलं. हा धावता इतिहास सांगण्याचं कारण म्हणजे आता हीच कबर उखडून टाकण्याची मागणी करण्यात येते. औरंगजेब हा धर्मांध, क्रूर शासक होता. शिवरायांना त्रास देणाऱ्या आणि संभाजी महाराजांची अत्यंत निर्दयीपणे हत्या करणाऱ्या या औरंगजेबाच्या कबरीचे या महाराष्ट्रात दैवतीकरण सुरू आहे. त्याचे इथे उरूस भरवले जाणं हे आमच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. असले प्रकार कायमचे रोखायचे असतील तर औरंगजेबाची कबरच उखडून टाकली पाहिजे, असं छत्रपती उदयनराजेंनी म्हटलंय. तसंच ज्या ज्यावेळी गडकिल्ल्यांवर कारवाई झाली तेव्हा आम्ही तुम्हाला सांगितलंय का, असंच एकदा औरंगजेबाच्या कबरीवरही कारवाई होऊन जाईल, असं मंत्री नितेश राणे सांगतायत. तर औरंगजेबाबद्दल ज्याला कुणाला प्रेम असेल त्याने त्याची कबर घरी घेऊन जावी, असं नवनीत राणा यांनी म्हटलंय. पण खरंच औरंगजेबाची कबर काढता येईल का? उखडून फेकता येईल का? जेसीबीने पाडकाम करता येईल का? या प्रश्नांची उत्तरंही शोधावी लागतात. संभाजीनगरात एकूण 10 प्रोटेक्टेड मॉन्युमेंट्स म्हणजेच संरक्षित स्मारकं किंवा ऐतिहासिक स्थळं आहेत, ज्यामध्ये बीबी का मकबरा, अजिंठा, वेरूळ, पितळखोरा अशा जगप्रसिद्ध लेण्या, देवगिरी किल्ला आणि घृणेश्वराचं मंदिर या स्थळांना संरक्षित स्मारकं घोषित करण्यात आलेलं आहे. याच यादीमध्ये खुलताबादेतील औरंगजेबाच्या कबरीचाही समावेश आहे. भारतीय पुरातत्व खात्याच्या अंतर्गत हे प्रोटेक्टेड मॉन्युमेंट्स येत असल्याने कबरीच्या सुरक्षेची जबाबदारी देखील केंद्राच्या अखत्यारीत येते. ही सर्व स्मारके केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहेत. औरंगजेबाच्या कबरीचं संपूर्ण नियंत्रण आणि संचलन हे पुरातत्व खात्याकडे आहे. अशावेळी मंत्री, खासदार किंवा नेते अशी विधानं करत असले तरी औरंगजेबाच्या कबरीचं काय करायचं हे पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत असलेला विषय आहे. निम्म आयुष्य खर्च करूनही दख्खन जिंकता न येणं आणि महाराष्ट्रातच मरावं लागणं याची साक्ष ही त्याची खुलताबादेतील कबर आहे.
याआधीही उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना हा विषय वारंवार ऐरणीवर आला होता. MIM नेते अकबरुद्दीन ओवेसी औरंगजेबाच्या कबरीवर गेले होते, त्यावेळेस वाद उफाळून आला होता. आता औरंगजेबाच्या कबरीवरून पुढचं राजकारण सुरू झालंय. राज्य आणि केंद्र सरकार या बाबतीत काय भूमिका घेणार हे पाहावं लागणार आहे. तुमच्यासाठी ही स्क्रिप्ट लिहिली होती माझा सहकारी आतिक शेख याने. तुम्हाला या सगळ्या प्रकरणावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मुंबई तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.